माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला, त्रास दिला, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 8व्या वचनात असे लिहिले आहे, त्याचवर जुलूम करून व खटला चालवून त्याला घेऊन गेले, जिवंताच्या भूमीतून त्याला काढून टाकले आणि माझ्या लोकांच्या पातकांमुळे त्याला ताडण करण्यात आले, असा त्या पिढीच्या लोकांपैकी कोणीतरी विचार केला काय? किती आश्चर्य आहे पहा. यशयाच्या भविष्य कथनानुसार प्रभू येशूवर न्यायालयीन खटलाही चालविण्यात आला व त्याचवेळी त्याच्यावर जुलूमही करण्यात आला. खटला चालविणे म्हणजे न्यायाला धरून असलेली प्रक्रिया. त्याउलट जुलूम करणे म्हणजेच अन्याय, अत्याचार, छळ, जबरदस्ती करणे. अर्थात हे न्याय प्रक्रियेला धरून मुळीच नसते. वास्तविक प्रभूला झालेली अटक अयोग्य होती. त्याला जीवे मारावे याच उद्देशाने त्यांनी खटला चालवून न्यायानुसार शिक्षा देत असल्याचा देखावा केला. मुख्य याजक व सर्व न्यायसभा येशूला जीवे मारण्याकरिता त्याच्याविरुद्ध पुरावा शोधित होती, परंतु तो त्यांना मिळेना. बऱ्याच जणांनी त्याच्याविरुद्ध खोटी साक्ष दिली, परंतु त्यांच्या साक्षीत मेळ बसेना. त्यामुळे त्यांना त्याला शिक्षा करिता येईना. पिलाताने सुरुवातीला त्याला धरून आणणाऱ्यांना म्हटले, तुम्ही तुमच्या यहुद्यांच्या शास्त्राप्रमाणे त्याचा न्याय करा. त्यावर ते म्हणाले, कोणाचा जीव घेण्याचा अधिकार आम्हाला नाही. त्यांच्या या विधानाचा अर्थ होता की त्याला मरणदंड देण्याचा अधिकार यहुद्यांच्या न्यायसभेला नव्हता. शिवाय त्याने मरण सोसावे असा कोणताही अपराध केलेला नव्हता व तो निरपराध होता. पिलाताने वारंवार हे बोलून दाखविले की त्याला मरणदंड द्यावा असा कोणताही दोष येशू ख्रिस्तामध्ये आढळला नाही. तेव्हा त्याने येशूला हेरोद राजाकडे पाठविले. त्याने अनेक प्रश्न विचारिले, परंतु येशूने त्याला उत्तर दिले नाही. त्याने त्याला पुन्हा पिलाताकडे पाठविले. पिलाताने त्याच्या मृत्यूदंडाची मागणी करणाऱ्यांना खुश करावे म्हणून त्याला फटक्यांची शिक्षा देऊन सोडून देतो असे म्हटले. अर्थात तोही अन्यायच ठरला असता, परंतु त्याला मरणदंड व्हावा या एकमेव हेतूने समुदाय आरडाओरडा करीत राहिला. शेवटी त्यांना खुश करण्यासाठी पिलाताने बरब्बा नावाच्या एका कुख्यात गुंडाला त्यांच्याकरिता सोडून दिले आणि येशूला फटके मारून वधस्तंभावर खिळण्याकरिता शिपायांच्या स्वाधीन केले.
याचाच अर्थ प्रभू येशू निर्दोष व निष्कलंक असतानाही त्याच्यावर खटला चालविण्याचा देखावा करून त्यांनी त्याला अपराधी ठरविले व मृत्यूदंड दिला. अशा प्रकारे त्याच्यावर अन्याय व जुलूम होत असता त्याने तो सहन केला, कारण त्याच्या मरणाने व मरणातून पुन्हा उठण्याने अनेकांना पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होणार होते. आजही ज्याने आमच्यासाठी जुलूम सहन केला त्याला आपल्या जीवनाचा तारक व प्रभू म्हणून स्वीकारणाऱ्यास तारण प्राप्त होते. तेच तारण साधून घेण्यास परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.